नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी ही सर्वांना सांगते की प्रत्येकाचे सामान आपापल्या रूममध्ये ठेवलेले आहे, सर्व अरेंजमेंट व्यवस्थित करून ठेवली. तेवढ्यात ओवी धावत येते आणि सर्वांना विचारते की मी डान्स कसा केला. तर नाना म्हणतात की खरंच किती उत्तम, अगदी ठसकेबाज नाचली ओवी तू. तेव्हा सुमित्रा सुद्धा म्हणते की अगं तू डान्स सुद्धा खूपच छान केला आणि बोलली सुद्धा खूपच छान. आजचा कार्यक्रम आपल्या शर्वरीमुळे आणि ओवीमुळे खरंच खूप छान झाला. तेव्हा आजी म्हणते की किती छान दिसत होती, किती छान बोलली आणि एकदम सगळ्यात छान. सर्वांना खूप हसू येते. तर जानकी म्हणते की हो, शर्वरी, वंश आणि ओवी यांना हे सर्व करण्यासाठी खूपच कमी वेळ मिळाला होता, पण इतक्या कमी वेळेत सुद्धा त्यांनी खूप छान असे अँकरिंग केले आणि दोघी खरंच खूप छान दिसत होत्या. म्हणून झोपण्या अगोदर मी तुमची दृष्ट तर काढणारच. तेव्हा ओवी म्हणते की आजी आणि आजोबा तुमचा डान्स सुद्धा एकदम भारी झाला. तेव्हा जानकी सुद्धा म्हणते की हो नाना, आणि सुमित्राला सुद्धा ती हाताने खुणावून अगदी सुंदर असे म्हणते. तेव्हा नाना म्हणतात की हे बघ ओवी, तरुणपणी जेव्हा तुझी आजी आणि मी खरंच इतकी तुफान वा नाचायचो, तुला माहिती आहे का? तेव्हा ओवी म्हणते की खरंच का? सुमित्रा म्हणते की आओ काहीतरी काय आणि काही असे सांगू नका, तिला खरे वाटेल, नाहीतर ती शाळेत जाऊन मैत्रिणींना सुद्धा सांगायची. सर्वांना अगदी गोड हसू येते. तर सुमित्रा ओवीला म्हणते की तू आजोबांकडे अजिबात लक्ष देऊ नकोस, ते मुद्दाम हे सर्व सांगतात. तेव्हा विक्रांत म्हणतो की हो खरंच, जेव्हा आपण सारंगला शेवटी उठून डान्स एकत्र केला तेव्हा खरंच खूप मज्जा आली. तेव्हा सुमित्राच्या डोळ्यात पाणी येते आणि ती म्हणते की जानकी खरंच तुम्ही सर्वजण इतके सर्वजण धावून गेलात आणि सारंगला उठवलेत, तेव्हा माझे मन इतके भरून आले. तुम्ही सर्वजण सारंगच्या पाठीशी उभे राहिलात, मग असेच कायम एकमेकांच्या पाठीशी तुम्ही उभे राहत जा, एकमेकांना सावरून घेत जा. तर जानकी सुमित्रा जवळ येते आणि आई म्हणून सुमित्राला समजावते. तर नाना म्हणतात की अगं सुमित्रा काय हे, आजकाल थोड्याशा गोष्टीवरून तू भावूक होते, लगेच डोळ्यामध्ये पाणी येते. तेव्हा जानकी म्हणते की आई आजच्या इतक्या चांगल्या दिवशी डोळ्यामध्ये पाणी नको, पुरे आता. जानकी मनात विचार करते की जो जेव्हापासून सौमित्र भाऊजी हे घर सोडून गेले तेव्हापासून आईचे अगदी असेच मन भरून येते, पण बिचारा नानांसमोर त्या काहीच बोलू शकत नाही आणि व्यक्त सुद्धा करू शकत नाही. त्यानंतर इकडे ऐश्वर्या सौमित्रसाठी जो लग्नासाठी ड्रेस शिवलेला असतो तो ड्रेस घेऊन तिच्या माणसासह सौमित्राच्या त्या गोडाऊनमध्ये येते. तेव्हा ऐश्वर्याचे माणसंही सौमित्राला सोडतात. ऐश्वर्या विचारते की कसं आहेस तू, आणि हे बघ तुझ्या लग्नाचा ड्रेस सुद्धा रेडी झाला, छान शिवला ना, पटकन तू ट्राय करून बघ तुला ते बरोबर येतो की नाही. तेव्हा सौमित्र उठतो आणि ऐश्वर्याला म्हणतो की ऐश्वर्या प्लीज हे सर्व थांबव, हवं तर मी तुझी जाहीर माफी मागतो, तू असे बळजबरीने लग्न नाही करू शकत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की मी तुला म्हटले होते की एक्झॅक्टली मी हे सर्व करणार. सौमित्र म्हणतो की तुला कळते का तू काय करते सर्वांना फसवून. तर ऐश्वर्या म्हणते की अरे सो फसवून हा शब्द तुझ्या तोंडातून नाही काढायचा. मी फसवत नाही, मी फक्त सरप्राईज देते. फसवले तर तू मला. आणि त्या टेलरच्या हातातील ड्रेस हिसकावून घेते आणि त्या सर्वांना बाहेर जाण्यासाठी सांगते. सर्वजण बाहेर जातात तर सौमित्र रागाने ऐश्वर्याकडे बघत असतो. ऐश्वर्या तो ड्रेस सौमित्राच्या हातात देते. सौमित्र घ्यायला काही तयार नसतो. तेव्हा ऐश्वर्या हसून म्हणते की तू विसरलास का, मी तुला मागे एक व्हिडिओ दाखवला होता, म्हणजे अवंतिकाच्या मागे ऐश्वर्याचा माणूस पाठलाग करत असतो. अवंतिका, गण आणि माझा माणूस, हे सर्व तू विसरलास का? तेव्हा सौमित्राला त्याची आठवण होते. शेवटी अवंतिकाच्या जीवासाठी तो तो ड्रेस आपल्या हातामध्ये घेतो. तेव्हा ऐश्वर्या तोंड वळून तिकडे उभी राहते आणि सौमित्र ड्रेस चेंज करतो. त्यानंतर इकडे नाना सांगतात की उद्या सकाळी लग्न आहे, त्यामुळे आपल्याला लवकर झोपायला हवे आणि खूप काही तयारीसुद्धा करायची. तेव्हा जानकी विचारते की पण सारंग भाऊजी कुठे आहे, ते तर मला दिसलेच नाही. तेव्हा नाना म्हणतात की तो रूममध्ये आहे, बहुतेक घाबरला असेल. तर सुमित्रा म्हणते की ऋषिकेश तू जरा त्याच्याशी जाऊन बोल, मला असे वाटते की तो थोडासा बावरला. ऋषिकेश म्हणतो की हो आई, आणि लग्नाच्या आदल्या दिवशी नवरा नवरीला थोडीशी हुरहुर तर वाटणारच, तू टेन्शन घेऊ नकोस, मी बोलतो. आणि सर्वजण आपापल्या रूममध्ये जायला निघतात. तर इकडे ऐश्वर्या सौमित्राला विचारत असते की झाले का, आणि वळून बघते तर सौमित्र खूप छान दिसत असतो आणि वाव, खरंच किती हँडसम तू दिसतो, खरंच चॉईस माझाच आहे असे खुश होऊन म्हणते. तेव्हा सौमित्र म्हणतो की ऐश्वर्या मी हात जोडतो तुझ्यासमोर, प्लीज हे सर्व तू थांबव, हे सर्व नाही होऊ शकत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की एक मिनिट, हे कसे होणार हा प्रश्न तुला पडला का? म्हणजे हे सरप्राईज प्रत्यक्षात त्या लोकांसमोर कसे येणार असाच प्रश्न तुला पडला ना? परंतु डोंट वरी, मी सर्व प्लॅन अगदी व्यवस्थित केला. उद्या आपल्या लग्नाचा दिवस आहे, मग उद्या आपल्या एका पॉइंटला तुझा तो डिफेक्टिव्ह पीस म्हणजे तुझा भाऊ, आम्ही दोघे जण जेव्हा हार घेऊन स्टेजवर उभा असू तेव्हा आमच्यामध्ये अंतरपाट असेल, बरोबर का? आणि सौमित्र बेबी, आता मी तुला जे काही सांगणार आहे ना, मग ते छान डोळ्यासमोर आण, मग तुला कळेल की तिकडे काय घडणार ते. मी काय म्हणत होते की मी आणि सारंग आम्ही जेव्हा उभे असू तेव्हा आमच्यामध्ये अंतरपाट असेल आणि त्याच वेळीस माझा एक माणूस हॉलच्या मेन स्विच जवळ उभा असेल आणि तुला मी असे छान रेडी तयार करून ठेवते. मग माझी दोन माणसे तुला इकडून घेऊन जाण्यासाठी येतील, म्हणजे हॉलवर घेऊन येण्यासाठी. मग त्यानंतर काय होईल हे माहिती आहे का? जेव्हा शेवटचे मंगलाष्टक संपेल आणि गुरुजी म्हणतील की सावधान, आणि त्याच वेळी सर्व लाईट्स ऑफ होतील. का माहिती आहे का? सावधान हा त्या माणसासाठी क्यू आहे लाईट बंद करायला. मग हे सर्व तुला कळले का? स्मार्टच आहे ना? मग लाईट्स गेल्यानंतर सर्वत्र एकच गोंधळ होईल की हे सर्व झाले कसे. पण डोंट वरी, काही मिनिटातच लाईट परत येतील आणि मग सगळ्यांसाठी सर्वांसमोर एक सरप्राईज असेल. सारंगच्या जागी तू उभा दिसशील. तुझ्या घरच्यांची तर वाटच लागेल, कारण सारंगच्या जागी तुला तिथे उभा असलेले बघून. तेव्हा सौमित्राला राग येतो आणि हे सर्व करून काय मिळवणार तू?
असे विचारतो. तर ऐश्वर्या म्हणते की अर्थातच सुडाचे समाधान. सौमित्र म्हणतो की मी हे करू शकत नाही. तर ऐश्वर्या म्हणते की मग तू काय करणार? तू पळून जाणार आणि ते सुद्धा तुझ्या घरच्यांसमोर. सौमित्र, तू पळायचा विचार जरी केला मग काय होऊ शकते याची कल्पना तर तुला असेलच. अवंतिका अवंतिका आहे आज माझ्या पॉइंटवर आणि तुझे ते रणदिवे गोंडस कुटुंब सुद्धा. हे असे जे काही प्रकरण होईल ना तर मी सोडणार नाही, त्यांना उद्ध्वस्त करून सोडेल. तुझा तो ऋषिकेश दादा, जानकी वहिनी, ती छोटी क्यूट गोंडस ओवी, माय गॉड, या तिघांचे काय होईल हे तर तुला कळणारच नाही. म्हणून ऐश्वर्या ही सौमित्राला धमक्या देते आणि घाबरवते. तेव्हा सौमित्र ऐश्वर्या पुढे हात जोडतो, प्लीज तू असे करू नकोस. तेव्हा ऐश्वर्या सौमित्राचे हात धरते आणि तू हात नको जोडू, उद्या आंतरपाठ दूर झाल्यानंतर याच हाताने तू माझ्या गळ्यामध्ये हार घाल, मग बघ की सर्व काही छान होईल. आणि आता नाही म्हणू नकोस आणि तुझ्याकडे तसा ऑप्शन सुद्धा नाही, तुला हे सर्व करावेच लागेल. त्यामुळे उद्या चुपचाप माझ्यासमोर उभे राहायचे आणि माझ्याबरोबर लग्न करायचे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव की ऐश्वर्याला जे हवे असते शेवटी ते ती मिळवतच असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण अगदी छान होऊन लग्नाच्या दिवशी तयारी करत असतात. ओवी आणि शर्वरी एकमेकांच्या मागे धावत असतात. तर ओवी ही नथ घेऊन पुढे पळत असते आणि शर्वरी तिला मागत असते. तर सुमित्रा जानकीला विचारते की अगं जानकी, सारंग तयार झाला ना? मुहूर्ताची वेळ ही व्यवस्थित पार पडायला हवी. तेवढ्यात ऋषिकेश जानकीला आवाज देतो, आपली जानकी तर खूपच सुंदर दिसत असते. जानकी विचारते की काय हो? तर ऋषिकेश म्हणतो की जरा एक मिनिट येतेस का? जानकी इकडे तिकडे बघत म्हणते की जरा काम आहे. तर ऋषिकेश म्हणतो की अगं जानकी, महत्वाचे माझे काम आहे अगोदर. म्हणून जानकीला हाताला धरून तो रूममध्ये घेऊन जातो. जानकी विचारते की अहो ऋषिकेश, तुम्ही हाताला धरून येथे घेऊन आलात, काय झाले आणि असे का बघता? मला टेन्शन देऊ नका, सांगा काय झाले. ऋषिकेश मात्र जानकीकडे बघत असतो. जानकी विचारते की काही प्रॉब्लेम झाला का? तर ऋषिकेश म्हणतो की प्रॉब्लेम तर झालाच. आणि जानकीला हाताला धरतो आणि आरशासमोर घेऊन येतो. आणि काय ग बायको, दररोज तू केसामध्ये गजरा माळत असते, पण आज घरचे लग्न आहे तरी केसामध्ये गजरा लावण्याचे मात्र विसरलीस. तेव्हा जानकी म्हणते की हो विसरले, कारण घरामध्ये इतकी धावपळ आहे त्यामुळे विसरले असेल. ऋषिकेश म्हणतो की मला माहिती आहे की घरामध्ये आज खूप गडबड आहे, तरीसुद्धा आठवणीने मी तुझ्यासाठी गजरा घेऊन आलो मात्र. आणि आपल्या हाताने तो जानकीच्या केसामध्ये गजरा माळतो. तर जानकी अगदी खुश होते. तर ऋषिकेश तिला जवळ घेऊन म्हणतो की कसे आहे की चांदण्याविना चंद्र हा सुना सुना वाटत होता. तेव्हा जानकी अगदी खुश होऊन विचारते की आज काय चंद्र चांदण्या? तर ऋषिकेश ख खुश होऊन म्हणतो की बघ किती साजरी आणि गोंडस दिसते. तेव्हा जानकी खूप लाजते. म्हणून ऋषिकेश खूप रोमांटिक होऊन जानकीचा किस घ्यायला लागतो. तर जानकी म्हणते की जा, आणि आज तर मूड खूप वेगळाच आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अगं दिसतेस तू इतकी सुंदर. तेव्हा जानकी हसत लाजत thank you बोलते. आणि ऋषिकेश, माझे तुमच्यावर किती प्रेम आहे हे शब्दात तर मी सांगू शकत नाही. आणि I love you बोलून दोघे एकमेकांच्या मिठीत येतात. तर ऋषिकेश म्हणतो की खरंच जानकी, माझे सुद्धा तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तो सुद्धा I love you to असे जानकीला खुश होऊन म्हणतो. तर जानकी आणखीनच खुश होते. तेवढ्यात ओवी येते आणि आई बाबा चला तुम्हाला सर्वजण बोलावतात. तर जानकी आणि ऋषिकेश एकमेकांकडे बघत असतात आणि चला असे एकमेकांना बोलतात. त्यानंतर इकडे जानकी बाहेर येते आणि जे रुखवताचं सामान असते ते बघत खूप खुश होत असते. तेवढ्यात तेथे कावेरी येते आणि जानकी कावेरीला म्हणते की खरंच किती छान रुखवताचे सामान तुम्ही बनवलेत आणि मांडलेत सुद्धा, त्यावरून माझी नजरच हटत नाही. तेव्हा कावेरी म्हणते की अगं प्रत्येक मुलीचे आईबाप ते म्हणजे माहेरचे लोक ह्या मुलीच्या लग्नामध्ये असेच रुखवत मांडत असतात, लग्नाची तयारी अगदी उत्साहाने करतात, पण तुमच्यासारखी सासरची फार थोडी माणसं कमी असतात की ह्या छोट्या छोट्या गोष्टींचे सुद्धा त्यांना कौतुक असते. तुझे हे शब्द ऐकून खरंच खूप बरे वाटले. तेव्हा जानकी म्हणते खरं तर तुम्ही तुमच्या काळजाचा तुकडा परक्या घरी देतात, त्यासमोर हे काय कौतुक, उलट सासरच्यांनी थोडासा दिलासा दिला, कौतुक केले तर त्याने काय फरक पडतो. कावेरी जानकीचे ते शब्द ऐकून म्हणते की अगदी लाख मोलाचे तू बोललीस आणि खरं सांगते की खरंच जानकी तुम्हाला कधीच केव्हाच परकी वाटत नाही, म्हणूनच मी तुला नेहमी सांगते की माझी सर्व काही काळजी ही तुझ्यासोबतच आहे. आमच्या ऐश्वर्याचा स्वभाव जरा वेगळा आहे परंतु मनाने ती खूप चांगली आहे. कसे आहे की तिच्या वडिलांची फार लाडकी आहे ती, म्हणून थोडी हट्टी आहे आणि तसेही एकुलती एक लेक ती आमची आहे, त्यामुळे जरा तिला बोलण्याचे भान राहत नाही, पण मला नक्की खात्री आहे की तू तिला नक्की समजावून घेशील, सर्व काही अगदी समजून सांगशील. तेव्हा जानकी म्हणते की हो काकू नक्की समजावेल आणि एकदा पाण्यात पडल्यानंतर नक्की पोहता येते आणि ऐश्वर्यावर जेव्हा जबाबदाऱ्या येतील तेव्हा ती नक्की व्यवस्थित निभावेल. तेव्हा कावेरी खूप रडते आणि खरंच मी तुला नाही सांगू शकत ग जानकी, मला ऐश्वर्याची खूप काळजी वाटते. तेव्हा जानकी कावेरीला समजावते आणि काकू न सांगता मला सर्व समजते, तुम्ही काळजी करू नका आणि आजच्या या चांगल्या प्रसंगी डोळ्यामध्ये पाणी सुद्धा आणू नका. मी तुम्हाला शब्द देते की मी ऐश्वर्याची काळजी घेईल, तिला अगदी लहान बहिणीसारखं सांभाळेल. आमच्या रणदिवे कुटुंबात तिला कोणतीही कशाची कमतरता नाही भासणार याची मी काळजी घेईल. सारंग भाऊची तर इतके प्रेमळ आहे, त्यांच्या प्रेमाने ती कधी बदलून जाईल हे तिचे तिला सुद्धा नाही कळणार, बघतच राहा तुम्ही. तर कावेरी ते ऐकून खुश होते. देवाच्या कृपेने तू जे काही म्हणते अगदी तसेच होऊन दे. तेव्हा जानकी म्हणते की काकू आता मुहूर्ताची वेळ होत आली, चला सर्व काही व्यवस्थित व्हायला हवे. तेव्हा कावेरी म्हणते की कसे म्हणतात न लेकीचे लग्न बघायला नको म्हणून मी जरा माझ्या रूममध्येच थांबते, लग्न लागल्यानंतर मी खाली येईल. आणि तेवढ्यात जानकीच्या लक्षात येते तर ती कावेरीला विचारते की त्या दिवशी संगीत समारंभाच्या दिवशी मी तुम्हाला आहेराचे पाकिट दिले होते आणि खरंच मला आठवत नव्हते, आईंच्या मैत्रिणी आल्या आणि मी निघून गेले, म्हणून विचारून तुम्हाला कन्फर्म करते. तर कावेरी म्हणते की हो दिले होते, पण मी घाईघाई ते पर्समध्येच ठेवले. तर जानकी म्हणते की जाऊन द्या, मी तुम्हाला दिले होते. आणि तेवढ्यात सुमित्रा येते, जानकीला म्हणते की अगं मी तुला केव्हाची सर्वत्र शोधते. आणि ते रुखवताचे सर्व सामान पाहून सुमित्रा सुद्धा अगदी खुश होते आणि कावेरीचे कौतुक करते. सुमित्रा जानकीला म्हणते की हे बघ.
अगं मुहूर्ताची वेळ टळायला नको, चल गुरुजी वाट बघतात. त्यानंतर इकडे सारंग हा रूममध्ये असतो, त्याला तर खूप टेन्शन आलेले असते. सारंग आरशासमोर बसतो आणि स्वतःकडे बघत म्हणतो की लग्नाला तर मी हो म्हणलो, परंतु लग्न जवळ आल्यानंतर मला तर खूप टेन्शन आले आणि त्यात ती ऐश्वर्या माझ्याशी नीट बोलत सुद्धा नाही, मग पुढे कसे होणार बाबा हे स्वतःला विचारत असतो. तेवढ्यात ऋषिकेश आणि विक्रांत आत येतात आणि नवरदेव चला असे सारंगला म्हणतात. अरे सारंग, बोल्यावर चढण्याची वेळ आता आली. सारंग म्हणतो की वेळ झाली आणि अरे बापरे, मला तर दादा खरंच खूप धाकधूक होते, भीती वाटते. तर सा ऋषिकेश विचारतो की अरे कसली भीती? तर सारंग म्हणतो की अरे दादा पहिलेच लग्न आहे माझे. तेव्हा विक्रांत आणि ऋषिकेश एकमेकांकडे बघून अगदी खुदकुनी हसतात. ऋषिकेश म्हणतो की हे बघ सारंग, अजिबात घाबरू नकोस, लग्नाची एक्साइटमेंट आणि कॉन्फिडन्स असला पाहिजे. विक्रांत म्हणतो की हे बघ, ही भीती भीती नसते सारंग, ही भीती हवी हवीशी वाटणारी असते. सारंग म्हणतो की अच्छा, पण काय आहे भाऊजी, असं मुलींशी बोलायची मला सवयच नाही. आणि तसे तर विक्रांत आणि ऋषिकेश सारंगला चिडवतात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हे बघ सारंग, खाली गेल्यानंतर गुरुजी जितके सांगतील तितकेच करायचे. ऐश्वर्याच्या गळ्यामध्ये तुला हार घालायचा, मणिमंगळसूत्र घालायचे, बाकी ऐश्वर्या तुझ्या हाताला हात देऊन सर्व विधी पूर्ण करेलच. तेव्हा सारंग म्हणतो की कसा दिसतो मी? ऋषिकेश म्हणतो की अगदी छान. आणि विक्रांत म्हणतो की जरा थोडीशी स्माईल कर. ऋषिकेश म्हणतो की सारंग हसतोय की तुला आता गुदगुल्या करू? तेव्हा सारंग अगदी जोराने हसतो, नाही नको म्हणून ऋषिकेशला प्रेमाची मिठी मारतो आणि ते सारंगला घेऊन बाहेर जातात. तर इकडे ऐश्वर्या तयार होते, तर तिथे कावेरी येते आणि कावेरी ही ऐश्वर्याला बघून तिच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येते. तर ऐश्वर्या म्हणते की अगं मी बोहल्यावरच जाते. तर कावेरी तिला थांबवते, चल कुठे? तर ऐश्वर्या म्हणते की अगं मॉम जायचे ना आपल्याला. आणि कावेरी रडतच ऐश्वर्याला म्हणते की शास्त्राप्रमाणे आईला मुलीचे लग्न बघायचे नसते. ऐश्वर्या म्हणते की का पण? तेव्हा कावेरी खूप रडत म्हणते की अगं ऐश्वर्या, तू सासरी निघाली, तू तिकडे नीट तर वागशील ना, लाख मोलाची माणसं तुला नशिबाने भेटली. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अगं मॉम तू रडतेस कशाला, मी कुठे लांब जाते का, माझ्या मनात आल्यानंतर मी तुम्हाला भेटण्यासाठी येत जाईल, पण प्लीज असे रडून तू माझा मूड स्पॉईल करू नकोस. आणि कावेरीला ती बेडवर बसवते आणि शांत हो असे म्हणते. आणि ऐश्वर्या म्हणते की एका अर्थाने बरेच झाले की मुलीचे लग्न आईवडिलांनी बघायचे नसते, नाहीतर तुला सुद्धा ते सरप्राईज सहन झाले नसते. ऐश्वर्याचे ते बोलणे ऐकून कावेरी म्हणते की कोणते सरप्राईज? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की काही नाही आणि आपल्या मैत्रिणींना म्हणते की चला आपण निघूयात. तेव्हा कावेरी पुन्हा ऐश्वर्याला जवळ घेते आणि अगदी प्रेमाने तिची दृष्ट काढत तिच्याकडे डोळे भरून बघत असते आणि प्रेमाने ऐश्वर्याला मिठीत घेते आणि ऐश्वर्याकडे बघत खूप रडत असते. ऐश्वर्या मात्र अगदी खुश असते. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ऐश्वर्या आणि सारंगचे जे शेवटचे मंगलाष्टक सुरू होते, त्याचप्रमाणे ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे या लाईट्स ऑफ होतात. तेव्हा सर्वजण अगदी गोंधळून जातात आणि सर्वजण बघतात की सारंगच्या जागी सौमित्र उभा असतात. ते बघून तर सर्वांना धक्काच बसतो, मात्र ऐश्वर्या खूप खुश होते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.